नमस्कार. Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजचे विचारधन. नेतृत्व आणि कर्तृत्व कुणाकडूनच उसने मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावे लागते. आज दिनांक एकवीस जानेवारी, तर जाणून घेऊया या दिवशी घडलेल्या विशेष घटनांबद्दल आपल्या दिनविशेष या सत्रात. दोन हजारमध्ये फायर अँड फॉरगेट या रणगाडाविरोधी अत्याधुनिक क्षेपणास्त्र यंत्रणेची भारताने यशस्वी चाचणी घेतली. एकोणीसशे बहात्तरमध्ये मणिपूर आणि मेघालय यांना राज्याचा दर्जा मिळाला. अठराशे पाचमध्ये होळकर व जाट सैन्याने भरलपूर येथे इंग्रजांचा पराभव केला. एकोणीसशे एकसष्टमध्ये इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि त्यांचे पती ड्यूक ऑफ एडिनबरो यांची पहिली भारत भेट. सतराशे त्र्याण्णवमध्ये राजद्रोहाच्या गुन्ह्यात दोषी आढळल्याबद्दल फ्रान्सचा राजा सोळावा लुई याला गिलोटीनवर वध करण्यात आला. सतराशे एकसष्ट साली थोरले माधवराव पेशवे यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पेशवाईची सूत्रे हाती घेतली. एकोणीसशे त्रेपन्न पॉल ॲलन यांचा जन्मदिवस. ते मायक्रोसॉफ्टचे एक संस्थापक आहेत. एकोणीसशे चोवीस साली प्राध्यापक मधु दंडवते यांची जयंती. ते रेल्वेमंत्री, महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आणि अर्थतज्ञ होते. त्यांचा मृत्यू बारा नोव्हेंबर दोन हजार पाच साली झाला. अठराशे चौऱ्याण्णव माधव त्र्यंबक पटवर्धन उर्फ माधव जुलियन यांचा आज जन्मदिन. ते कवी, कोशाकार, छंदशास्त्राचे व्यासंगी, मराठी भाषाशुद्धीचे तत्वनिष्ठ पुरस्कर्ते होते. त्यांचा मृत्यू एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीस साली झाला. अठराशे ब्याऐंशीमध्ये वामन मल्हार जोशी यांचा जन्म झाला. ते कादंबरीकार, साहित्य समीक्षक आणि तत्वचिंतक होते. त्यांचा मृत्यू वीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस साली झाला. एकोणीसशे दहामध्ये शांताराम आठवले यांचा जन्म झाला. ते चित्रपट दिग्दर्शक, लेखक, कवी व गीतकार होते. भाग्यरेखा, वहिनींच्या बांगड्या, शेवग्याच्या शेंगा वगैरे अनेक चित्रपटांचे त्यांनी दिग्दर्शन केले होते. संत तुकाराम चित्रपटातील आधी बीज एकले हा अभंग त्यांनी रचला आहे, परंतु लोकांना हा अभंग तुकारामाचाच आहे असे वाटते. त्यांचा मृत्यू दोन मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुरेंद्रनाथ कोहली यांचा स्मृतिदिन असतो. ते भारताचे नववे नौदल प्रमुख होते. त्यांचा जन्म एकवीस जून एकोणीसशे सोळा साली झाला. एकोणीसशे एकोणसाठमध्ये सेसिल डी मिल यांची पुण्यतिथी. ते अमेरिकेचे चित्रपट अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक होते. त्यांचा जन्म बारा ऑगस्ट अठराशे एक्क्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे पन्नासमध्ये एरिक ब्लेअर उर्फ जॉर्ज ऑरवेल यांचा मृत्यूदिन. ते इंग्लिश कादंबरीकार व पत्रकार होते. त्यांचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे तीन रोजी झाला. एकोणीसशे पंचेचाळीस रोजी रासबिहारी घोष यांचा स्मृतिदिन असतो. ते क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म पंचवीस मे अठराशे शहाऐंशी रोजी झाला.
एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये क्रांतिकारक हेमू कलानी यांना ब्रिटिशांनी फाशी दिली. त्यांचा जन्म तेवीस मार्च एकोणीसशे तेवीस रोजी झाला. एकोणीसशे चोवीस व्लादिमीर लेनिन यांचा मृत्युदिन. ते रशियन क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म बावीस एप्रिल अठराशे सत्तर रोजी झाला. एकोणीसशे एक अलिशा ग्रे यांची पुण्यतिथी. ते वेस्टर्न इलेक्ट्रिक कंपनीचे एक संस्थापक होते. त्यांचा जन्म दोन ऑगस्ट अठराशे पस्तीस रोजी झाला. सतराशे त्र्याण्णव लुई सोळावा यांचा स्मृतिदिन. ते फ्रान्सचे राजा होते. त्यांचा जन्म तेवीस ऑगस्ट सतराशे चोपन्न रोजी झाला. एकोणीसशे पासष्ट हरिकीर्तन उर्फ गीता बाली यांचा स्मृतिदिन. त्या अभिनेत्री होत्या. त्यांचा जन्म एकोणीसशे तीस रोजी झाला. हा होता आजचा दिनविशेष. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Thank you.